Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात भाजपा इच्छुकांचे शक्तीप्रदर्शन. पक्षनिरीक्षकांनी पदाधिकाऱ्यांकडून जाणून घेतली माहिती. फक्त नाव सांगा, बाकी काही नाही, या निर्णयाचे अनेकांना आश्चर्य. लोकसभेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्याने राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आलाय. धुळ्यात आज 29 फेब्रुवारी रोजी भाजपाच्या वतीने चाचपणी करण्यात आली. पक्षनिरीक्षक आमदार श्रीकांत भारती आणि माजी मंत्री राम शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांकडून इच्छुक उमेदवारांची नावे जाणून घेतली. शहरातील कान्हा रिजन्सी या ठिकाणी झालेल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने भाजपातर्फे लोकसभेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन केल्याचे दिसून आले. धुळे मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे, प्रतापराव दिघावकर, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, डॉक्टर माधुरी बोरसे, हर्षवर्धन दहिते, डॉक्टर विलास बच्छाव या इच्छुकांनी आपापल्या समर्थकांसह हजेरी लावली. मात्र पक्षनिरीक्षकांनी इच्छुकांची भेट न घेता थेट पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. प्रत्येकाला केवळ 15 सेकंद देण्यात आले. बाकी काहीही न सांगता आपल्याला कोण उमेदवार हवा याचे फक्त नाव सांगा अशी अट निरीक्षकांनी घातल्याने अनेकांना आश्चर्य वाटले. मुळात सुमारे 17 लाखांहून अधिक मतदारांमधून निवडून जाणाऱ्या खासदारांविषयी बोटावर मोजण्याइतक्या पदाधिकाऱ्यांकडून कल घेतला जातोय. पण मग जनमताचे काय? जो ज्याचा कार्यकर्ता तो आपल्याच नेत्याचे नाव सांगेल, मग याला अर्थ काय, अशी चर्चा बाहेर दबक्या आवाजात ऐकायला मिळाली. आपला खासदार हा कामाच्या, क्वालिटीच्या आणि जनमताच्या निकषावर निवडला जावा अशी अपेक्षा अनेकांनी खाजगीत व्यक्त केली. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.